अरे जी आर चाहिए, हल्ला बोल. अरे बोल भगिनी, हल्ला बोल. अरे ताली बजा के, अरे ताली बजा के, अरे ताली बजा के, अरे डंडा लेके, अरे डंडा लेके, अरे पेड़ लेके, अरे बर्तन लेके, अरे बोल भगिनी, अरे पीछे से बोल, अरे डंडा लेके, अरे वेतन चाहिए, अरे वेतन चाहिए, अरे वेतन चाहिए. इन्कलाब. मागच्या हात तुटले का पेटले? आवाज कमी झालाय, हे मला खपवून घेणार नाही मी. इन्कलाब. मुक्या बैला यायचं. हात तुटले का मेले? इन्कलाब. अरे लढेंगे, अरे लढेंगे. अरे वेतन आमच्या हक्काचा, अरे वेतन आमच्या हक्काचा, अरे वेतन आमच्या हक्काचा. अरे जिल्हा परिषद पर हल्ला बोल. अरे दोनों हाथ लेके हल्ला बोल. अरे डंडा लेके हल्ला बोल. अरे झंडा लेके हल्ला बोल.
विनोदजी झोडगे यांची मुलगी नेट परीक्षा चांगल्या मार्कानं पास झाली, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्याचा गजरात स्वागत करूया. कॉम्रेड झोडगेजी, कॉम्रेड झोडगेजी यांची मुलगी, नाव काय? तुमचं नाव काय? स्नेहल, स्नेहल, स्नेहल विनोद झोडगे हे चांगल्या मार्कानं शालेय पोषण आहार, आशा वर्कर, गटप्रवर्तक अशा बऱ्याचशा संघटना आहेत आणि आताच ते लगेच मुंबईवरून कालच आले. मुलींकडे लक्ष देऊन त्यांना चांगले संस्कार दिले, त्यामुळं त्यांचे मुलं चांगले घडले. अशाच प्रगती करो. तसेच त्याचप्रमाणे आपलं आपले मुलं सुद्धा चांगल्या मार्गाने प्रगतीकडे जावो.
तमाम राज्यभर त्या त्या जिल्हा परिषदवर, जिल्हा कचेरीवर शालेय पोषण कर्मचारी गेल्या कित्येक वर्षापासून अगदी तुटपुंज्या मानधनामध्ये काम करतात. त्यांच्या मानधनामध्ये किमान पंधरा हजार रुपयाची वाढ करावी. त्यासोबतच या शालेय पोषण कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस दोन हजार रुपये देण्यात यावं, त्यांना वर्षातून दोन ड्रेस कोड देण्यात यावे. यासह अनेक मागण्यांसाठी आज हा राज्यव्यापी मोर्चाच्या अनुषंगाने CHANDRAPUR जिल्हा परिषद कार्यालयासमोर हजारो CHANDRAPUR जिल्ह्यातील शालेय पोषण कर्मचारी इथे धडकलेले आहेत. काय या कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे, गेले पंचवीस वर्ष झाले आहेत आपल्या गावातील शाळेमध्ये मुलांचं संगोपन करण्याचं काम आणि त्यांना सकस आहार देण्याचं काम, सोबतच चांगली शाळा ठेवण्याचं काम हे कर्मचारी करता आहेत. सुरुवातीला या कर्मचारी अगदी तुटपुंजे पैसे भेटत होते, दोन हजार अकरामध्ये संघटनेच्या संघर्षामुळे हजार रुपये, एकोणीसमध्ये पाचशे रुपये वाढ, तेवीसमध्ये हजार रुपये वाढ असे मिळून आज घडीला फक्त अडीच हजार रुपये यांना मिळतात. ते सुद्धा वेळेवर मिळत नाही, चार चार महिने मिळत नाही. अडीच हजारमध्ये यांचं जगणं सुद्धा आणि मरणं सुद्धा होत नाही. गेले अनेक वर्ष दिल्ली असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, तेथील जिल्हा परिषद असेल, आंदोलन सुरू आहे, पण सरकार मात्र सातत्याने दुर्लक्ष करत आहे. आणि म्हणून आमचा सरकारला इशारा आहे, सरकारच्या मंत्र्यांना, त्या भागातील आमदारांना इशारा आहे का तरी तुम्ही तुमचा कुटुंब हजार रुपयामध्ये जगून दाखवा. तर तुम्ही जर हजार रुपयामध्ये जर जगत असाल महिन्यापोटी तर आम्ही आंदोलन करणं बंद करू, अन्यथा वाढलेल्या महागाईनुसार यांना कमीत कमी वेतन श्रेणी लागू होईपर्यंत पंधरा हजार रुपये मासिक मानधन लागू करा, या एकमेव प्रमुख मागणीसाठी आम्ही आज धडकलेलो आहोत. त्यामागचे कारण असे आहे, अठरा डिसेंबरला या तेवीसमध्ये एक लाखाचा मोर्चा आम्ही नागपूरला काढला. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री देण्याची घोषणा केली, शिक्षण मंत्र्यांनी देण्याची घोषणा केली, अजूनही त्यांनी जी घोषणा केली दीड हजाराची त्याचा जी आर निघाला नाही. त्याचा जी आर काढावं या एकमेव मागणीला घेऊन आजचा मोर्चा आहे. आणि हप्त्याभरात काही झालं नाही ते येत्या अठ्ठावीस तारखेला पावसाळी अधिवेशनामध्ये मुंबईच्या आझादामध्ये महामुक्कामी आंदोलन आम्ही करण्याचा इशारा आजच्या या मोर्चाच्या अनुषंगाने देत आहे.